श्री स्वामी समर्थ. शिवशंकरांच्या शिवपिंडीवरती अर्पण केलेले जल पिल्याने काय होते? श्री शिवशंकरांच्या शिवलिंगावर अर्पण केलेले जल पिल्याने काय होते ते आपण जाणून घेऊया. हिंदू धर्मात शिवशंकरांना देवी देवतांमध्ये उच्च स्थान आहे. वेद पुराणामध्ये असे सांगितले आहे, जर कोणी मनापासून महादेवांच्या शिवलिंगावर जल सोमवारी अर्पण केले तर त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. शिवलिंगावर जल अर्पण का करतात? चला पाहूया. हिंदू वेद पुराणामध्ये सांगण्यात आले आहे, जेव्हा समुद्रमंथन चालू होते त्यावेळी अमृतासोबत अजून काही वस्तूंची चौदा रत्नांची निर्मिती झाली होती. त्यापैकी एक हलाल नावाच्या विषाची निर्मिती झाली होती आणि हे हलाल विष सृष्टीच्या चारी दिशेला पसरू लागले होते. त्यामुळे या पूर्ण सृष्टीला वाचवण्यासाठी शिवशंकरांनी या विषाला आपल्या कंठामध्ये धारण केले. त्यामुळे महादेवांच्या पूर्ण शरीर तत्व व मस्तिकात खूपच गरमी उत्पन्न होऊ लागली. तिला कमी करण्यासाठी उपस्थित देवी देवतांनी शरीरावर कित्येक प्रकारच्या जडीबुटीयुक्त असलेल्या जलाने स्नान घातले होते. त्यामुळे वेद पुराणाच्या मान्यतेनुसार असे आहे की याला गरमीचा दहाल कमी करण्यासाठी शिवशंकरांना दूध व जल अर्पण केले जाते. शिवलिंगावर अर्पण केलेले जल पिण्यायोग्य की अयोग्य पाहूया. काही लोकांचे असे म्हणणे आहे की हे जल पिणे शुभ आहे व काही लोकांचे हे जल पिणे अशुभ असे म्हणणे आहे. शिवलिंगावर कोणत्या पात्रात जल अर्पण केले पाहिजे? तुमच्यावर महादेवांची कृपा राहण्यासाठी तुम्ही शिवलिंगावरती जल हे तांबे, चांदी किंवा कासे यापैकी कोणत्याही एका प्रकारच्या धातूच्या तांब्यातून जल अर्पण करावे. शिवलिंग पिंडीवरती कधीही जल उभे राहून अर्पण करू नये, त्यामुळे महादेवांची कृपा तुमच्यावर होणार नाही. नेहमी खाली बसूनच शिवलिंग पिंडीवर जल अर्पण करावे. तसेच महादेवांना जल अर्पण करताना मुख नेहमी उत्तर दिशेला ठेवून अर्पण करावे. असे केल्याने खूप फलदायी व शुभदायी मानले जाते.
कारण महादेवांचे डावे अंग उत्तर दिशेला असते, त्यामुळे माता पार्वती निवास करते. त्यामुळे आपणास महादेव व माता पार्वतीची कृपा प्राप्त होते. ज्या व्यक्ती श्रावण महिन्यात शिवलिंगावर जल अर्पण करतात त्यांच्या शारीरिक व मानसिक दोन्ही बाजूने तो मुक्त होतो. कुमार मुलाने शिवलिंगावर जल अर्पण केले तर त्याला खूप सुंदर बायको मिळते. जर कोणतीही महिला संतान प्राप्तीसाठी शिवलिंगावर जल अर्पण करत असेल तर तिला पुत्र प्राप्त होतो. चांदीच्या भांड्यातून जल अर्पण केल्याने महादेव प्रसन्न होतात. महादेवांना अर्पण केलेले जल हे सामान्य जल राहत नाही, तर ते अमृत समान बनते. शिवलिंगाच्या आजूबाजूला सर्व देवी देवता चारी बाजूने अदृश्य रूपात उपस्थित असतात. तुम्ही जे जल अर्पण केलेले आहे ते ते जल देवी देवता धारण करू शकतात. यावरून समजते की हे जल किती महत्त्वाचे आहे. शिवलिंगावर जल अर्पण केल्यानंतर त्यातील थोडे जल घरी घेऊन यावे व घरातील कानाकोपऱ्यात शिंपडावे. असे दोन सोमवार केल्याने तुमच्या घरातील समस्या दूर होतील व नकारात्मकता निघून जाईल. शिवलिंग शिवालयातून आणलेले जल धारण केल्यास तुम्हाला वाचिक, कायिक व मानसिक रोग होत नाहीत. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.